हो, रस्ता तर संपला इथं. मी तेच म्हटलं रस्ता का.
रस्ता इथं वरच आहे. इथे रस्ता संपलेला आहे आणि आम्हाला असं वाटलं की आता इथे स्टॉप होतोय, पण आम्हाला मॅप जो आहे तो बरोबर दाखवतोय. ऍक्च्युली इथे नदी आहे, नदीतूनच रस्ता जातोय आणि आता आमची गाडी नदीतूनच जाणार आहे. जाईल का हो गाडी?
मी पहिले बघून
मी येऊ का बघून? तर इथे ना रस्ता क्लोज झालाय. क्लोज म्हणजे ना रस्ता आहे ऍक्च्युली, पण तो नदीतून आहे. मग आता इथून जर गाडी जाते की नाही ते बघता येते किती खोल आहे. इकडे कच्चा रस्ता आहे, इथून दोनच किलोमीटर अंतर राहतं.
दाखव मला मॅप दाखव.
खोल आहे की काय आहे, म्हणजे गाडी खाली जायला नको, तर फक्त एकदा चाचणी करून घेतो आणि नंतर मला हे सांगतील त्या पद्धतीने मी गाडी काढणार आहे. तरी तर पूर्ण दगड दगड दिसत आहे, म्हणजे खोल काय वाटत नाही. गाडी जाईल हो, जाईल, निघून जाईल गाडी.
हा जा घेऊन ये मग.
आणि मला फक्त डायरेक्ट सांग.
हा.
तर काही मी आज पहिल्यांदा अशी गाडी नेली, तर मी फार एक्सायटेड आहे की अशी मी गाडी नेणार आहे. फारचं फार स्वप्न आहे, पण ते लांबचं आहे. तर माझी
हम्म. हळू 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 इकडे घे. इकडे घे.
तर इथे पुढे आलो आणि इथे पण परत एक नदी आहे, पण या मला नाही वाटत या नदीतून आमची गाडी जाईल असं. तर इथून पायी पायी जावं लागेल बहुतेक. तर इथे पण इथे थोडी मोठी नदी आहे आणि म्हणून आम्ही इथे गाडी इथेच पार्क करणार आहे. इथून आता एक दीड किलोमीटर आहे, एक किलोमीटर तरी असेल. आणि अंदाज बघायला गेलो पण इथे नाही, शक्यच नाही गाडी जाणं. नाही जाणार आहे ना. तसं तर पाणी एकदम उथळ आहे, तर आपण चालून बघू बरं. तसं तर एकदम उथळ आहे, म्हणजे एकदम गुडघ्याच्याही खाली आहे पाणी, जायला काहीच अडचण नाही.
गाळ नाही, काहीच नाही, काही तर इथं आहे ना गाळ वगैरे काहीच वाटत नाही, म्हणजे एकदम गुडघ्याच्या खाली पाणी नाही. सहज येईल गाडी, येईल गाडी. मोठी नदी दिसते पण तिथे पण ते उथळ आहे. ऍक्च्युली पाणी अडवलेलं दिसतंय. स्थानिक लोकांनी सांगितलं की गाड्या जातात आमच्यासारखी, म्हणजे ही गाडी सुद्धा जाऊ शकते, हाईटने थोडी कमी आहे, पण ते बोलले गाडी जाऊ शकते ना तुम्ही. तसं तर अर्धा एक किलोमीटर पण नाहीये, पण मग तरी इकडे घ्या. त्याच्यामुळं गाडी आणायची रिस्क घेतली आम्ही. आणि मेन म्हणजे दलदल नाहीये, दलदल असते ना तर मग गाडी आणायला भीती वाटते, पण <laughs> गाडी मस्त निघून आली, काहीच प्रॉब्लेम नाही, गाडी सहज निघून आली. तर पाऊस नाहीये म्हणून काही एवढा जोर नव्हता पाण्याला, त्याच्यामुळे स्थानिक लोकच बोलले जा गाडी घेऊन, म्हणून आम्ही रिस्क घेतली आणि गाडी घेऊन आलो. तर ही दुसरी नदी आहे ओलांडायला, जी पहिली ओलांडली ती एकदम छोटी आहे आणि थोडीशी मोठी. हा
भटकंती करताना कधी पण स्थानिक लोकांची मदत घेणं आणि स्थानिक लोकांच्या सल्ल्याशिवाय रिस्क रिस्क घेऊ नये. स्थानिक लोकांचा सल्ला नेहमी घ्यावा गाडी क्रॉसिंग करताना किंवा रस्ता विचारताना. त्यांच्या मार्गदर्शन असलं तरच आपण गाडी टाकावी, अन्यथा अतिसाहस टाळणं योग्यच राहील.
टाकू नये. मेन रोडला आलो होता ना,
भू शब्द दिसतोय म्हणा.
गाडी इथेच पार्क केली आहे कारण पुढे पुलाचं काम चालू आहे आणि खूप मोठा खड्डा आहे, तर त्याच्यामुळे मग गाडी नेण्यात काही अर्थ नाही आहे रिस्क घेण्यात आम्हाला. तर हे बघा इतका मोठा हे आहे इथे, तर गाडी जाणं शक्य नाही. गाड्या कदाचित इतर जात पण असतील का हो, नेऊ शकतो गाडी,
नाही, आता इथून पायी ट्रेक करत जावं लागणार आहे. बाई, काही गाड्यांचं इथून खालून लागून गेले.
खरंच लागला असेल का?
हे काय लागेल आहे तिथे इथं गाड्यांच्या खालती दिसतं ना काहीतरी आपलं.
तर मग आता आम्ही थोडंसं ट्रेकिंग करत जाणार आहे, इथून एक किलोमीटर आहे असं म्हणतात. मग आता जातो पायी पायी फास्ट जरा, आहे की नाही हो,
हम्म.
निसर्गाचा आनंद घेत जातोय आम्ही. पक्ष्यांचा आवाज येतोय पा.
हरवलं मूळ झाड हरवलं आणि पारंब्या कोणते आता ते
तुम में और हे पक्षी बस, और कोई नहीं है.
तर आम्ही इथपर्यंत पोहोचलो पायी पायी आणि एका दादाने टू व्हीलरवर येत होता, त्यांनी आम्हाला बघितलं तिथे गाडी पार्क करताना, तर त्याने अर्ध्या रस्त्यातून आम्हाला इथे ड्रॉप करून दिलं आहे. आणि आता इथे एक राहणारे जे आहेत दादा, ते बोलले की तुम्हाला मी गाईड म्हणून येतोय, तर ते आमच्यासोबत येत आहे, कारण इकडे तर आम्हाला काहीच कळत नाही, पूर्ण जंगल आहे, रस्ताही कळत नाही, काहीच नाही आहे.
हम्म.
आणि घर म्हणजे आम्ही दोघं सोडलं तर मी तर म्हणते आज पिकनिकला कोणीच नाही आहे असं वाटतंय मला. तर ते येत आहे आमच्यासोबत, तर त्यांना आम्ही घेऊन जाणार आहे गाईड म्हणून. आणि इथे ना वस्ती खूप कमी वाटते, गर्दी पण नाही आहे, म्हणजे ॲक्च्युली कोणीच नाही आहे, आम्ही दोघंच आहे.
पण आम्ही मुद-
आणि म्हणून गाईड घेणं आम्हाला खूप गरजेचं वाटतंय, कारण मग एकटेच दोघं जंगलात कुठे जाणार, आणि गाईड घेतल्याच पाहिजे. तर ते येत आहेत आमच्यासोबत ते गाईड्स, तर आता त्यांना आम्ही घेऊन जाणार आहे. ना आता ते दोन पुलाचं काम चालू,
हा
मोरी केव्हा वाहून गेली मागची
कंची ते आता बनवली ना,
ती तिथली?
वाहून नाही गेली ती, नवीन बनवली
नवीन बनवले,
अजून काम चालू आहे म्हणजे बाबा.
आता तर. हां
काम चालू नाही झालेलं आहे, पण ते जेसीबीने दाबले नाही ना,
हम्म. हम्म हम्म.
हां हां
तिथे जेसीबीने दाबलं नाही ना, तर आम्हाला पण अडचण येते ना मग.
हम्म हम्म.
काय
मागं थांबा, माणसाची गोष्ट. हे काय नागली का
नाही ते मक्के आहे ते सोयाबीन आहे.
मग तिकडे जास्त भातच करता वाटतं ना?
हा तिकडे सोयाबीन पेरलंय, मग ते भातच आहे.
बर. हां हां हां
पाऊस नाही ना आता,
हा ना, यावर्षी पाऊस कमीच आहे,
दोन तीन दिवसाची राहिली बुवा.
नाही तर आतापर्यंत भात भरपूर मोठे होऊन जात असते ना.
नाही का आता नाही झालं तरी काही नाही, कारण ना ते आता जर मोठं झालं ना तर ते पावसातच निसवात आहे.
हां हां हां. तर ते दादा चालले पुढे आणि त्यांच्या मागे मागे आम्ही चाललोय. आणि खरंच म्हणजे इथं कळणारच नाही कुठून कुठे जायचंय, कारण पूर्ण जंगल आहे आणि पायवाट तर सगळीकडूनच दिसते, कारण ह्या लोकांची शेती आहे.
पोळी आहे
तर अशा जंगलातून पायवाटे, तर असं जंगलातून आलो आम्ही आता.
ते असं चांगला रोड झाला ना, समजा रोड झाला ना तर मग काही नाही, चहा पाणी ठेवायला सगळं काय व्यवस्थित असं.
हा, निदान शनिवार रविवार तरी.
हा शनिवारी
आज पाऊस नाही म्हणून येता आलं काय दादा, नाही तर नसतं येता आलं ना.
नाही ते आता थोडं लाग लावायचं, भात लावायचं आहे, रोड पण नाही ना आता थोडं
हा हा नाही आता इकडनं पण समजा यायला तर पावसात नसेल जमत ना.
पावसात नाही जमत ना आता, कारण ना मग तिकडून जाता येत नाही, नदी राहिली ना तर जाता येते.
हा तेच तर, म्हणजे आज पाऊस नाही म्हणून आपल्याला इकडनं येता येते.
तिथून काढलाय रोड, पण ती आश्रमवरून आता तुमच्या आश्रममध्ये गाड्या ठेवायला लागतील. तिथे आहे ना मग
झाड पडलंय पूर्ण.
रस्ता गेला ना ते खालून नाही का ते
बापरे, हातावर काय बसतं डास. पावसात आहे ना, पावसा पाऊस चालू असताना इकडनं पाणी वाहत असेल, त्याच्यामुळे ही पायवाट बंद असेल असं ते दादा म्हणताय. बरं झालं गाईड आणला, कारण खूप जंगल आहे, <laughs> कळलं नसतं, भीती तर वाटत होती, कारण स्थानिक लोक असले की त्यांना माहीत असतं सगळं एरिया कसा आहे. इथे समोर नदी दिसते, आवाज पण येतोय नदीचा, म्हणजे इथे जवळ आलोय आता आम्ही. इथे एवढ्या खोल नदी आहे, एकदम खोल. दुगारवाडीला जातो सेम तसंच आहे का हो? दुगारवाडीचंही असंच आहे सेम. दुगारवाडीला ट्रेकिंग करता येते आणि आम्ही ट्रेकिंगचं वाचावं म्हणून आम्ही बुरुंडीला आलो. तर बुरुंडीला असं म्हटलं होतं की गाडी तिथे थेट जाते, पण इथे ॲक्च्युली ना दोन पुलांचं ऑलरेडी काम निघालं आणि त्याच्यामुळे तिथून आम्हाला पायी पायी यावं लागलं, प्लस पुढेही पायी पायी यावं लागलं, म्हणजे जंगलातून यावं लागलं असं. सेम सेम दुगारवाडीसारखं आहे. अशी झाडं आहेत आणि असं वाकून जावं लागतं.
आपण गेले ना तरी तिकून नाही गेले तरी धबधब्याच्या जवळ जाता येतो ना.
हम्म. हा हा हा. आणि तिकडनं नाही जात आहेत का तसं?
नाही जाता येतं, तिकूनही जाता येतं, पण तिथून मग आपल्याला ते नदी जावं लागतं.
हम्म.
इकून मग आहे ना नदी, तर मग असं तिकूनच जाऊ पेडवर ते
हम्म. कोणती बाजू?
आम्ही इकडनं क्रॉस करून आलो आणि ते आता एकदम धबधब्याजवळ आलोय.
हा काय ना झाडा.
इकडे बुरुंडी वॉटरफॉल आहे आणि थोडं वर आलं की इथं पण वॉटरफॉल लागतो. तर आता ही दुसऱ्या साईडने चाललोय आम्ही, आलो वेगळ्या बाजूने आणि चाललो दुसऱ्या साईडने चाललो. आलो त्या साईडने खूप जंगल होतं, पण इकडनं जरा मोकळं आहे. तर आम्ही वॉटरफॉलवर जाऊन आलो आणि दिसलेलंच असेल की आम्ही खूप थकलेलो आहोत, कारण तेवढं खोल पण आहे, ते चालायला थोडंसं जड आहे, पण छान आहे. एकांतात आहे, गर्दी काहीच नाही आहे. म्हणजे इकडे मानवी वस्ती म्हटलं तर काहीच नाही आहे. उगाच हे उगं काही ज्यांच्या शेती आहेत ते इकडे आलेले आहेत आणि राहतात. तर इथले गाईड घेऊन जायलाच पाहिजे, असं तर जाऊच नाही मी असं म्हणेल, कारण खूप घनदाट जंगल आहे. मला व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Okay, bye bye, see you.